नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Pune जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते आणि पुरंदर विधानसभेचे माजी आमदार संजय जगताप यांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हाडाचे कट्टर काँग्रेसी असणारे जगताप हे काँग्रेस पक्ष सोडून कधी भाजपसारख्या पक्षात जातील असे कधी कुणालाच वाटले नव्हते. मात्र असे असतानासुद्धा राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी मंत्री आणि मावळचे माजी आमदार संजय भेगडे, पुरंदरमधील भाजपचे कार्यकर्ते आणि पुणे जिल्ह्यातील इतर भाजपच्या राजकीय कार्यकर्त्यांनी आपले राजकीय डाव यशस्वी करत संजय जगताप यांना अखेर भाजपच्या तंबूत आणले. संजय जगताप हे पुणे जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावंत आणि मातब्बर नेते मानले जातात. त्यांचे वडील चंदूकाका जगताप हे हाडाचे काँग्रेसी, ते आमदार होते. संजय जगताप यांच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने बारामती लोकसभा मतदारसंघासाठी आपली मूठ अजून मजबूत केल्याचे बोलले जात आहे. बारामती मतदारसंघामध्ये खडकवासला, दौंड, पुरंदर, बारामती इत्यादी विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारा जो बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात भोर आणि पुरंदर या भागात नेहमीच काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून येत होते. त्यामुळे भाजपला या ठिकाणी सत्तेची समीकरणं जुळवणं कठीण होत होतं. आता मात्र या ठिकाणाहून भाजपला सत्ता काबीज करणे आणि येथील खासदार निवडून आणणे अधिक सोपे होणार आहे. संजय जगताप यांच्या निमित्ताने एक आर्थिक दृष्टीने सबळ आणि ग्रामीण भागात संपर्क असणारा मोठा नेता भाजपच्या गळाला लागला आहे. संजय जगताप हे पुणे जिल्ह्यातील सर्वसमावेशक आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये संपर्क असणारे सर्वपक्षीय मान्यता पावलेले नेते आहेत. भाजपसोबतच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांचा पक्ष, शरद पवारांचा पक्ष, शिवसेना अशा सगळ्याच पक्षांबरोबर संजय जगताप यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून जे आमदार विधान परिषदेवर निवडून जातात त्यासाठी आमदार जगताप यांच्या रूपाने भाजपला एक तगडा उमेदवार मिळाला आहे. त्यामुळे पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका येथील नगरसेवक आणि जिल्ह्यातील इतर नगर परिषदांचे नगरसेवक यांचे मिळून तयार होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघासाठी यापूर्वी चंदूकाका जगताप यांनी प्रतिनिधित्व केले होते. त्यामुळे चंदूकाका जगताप यांचे सुपुत्र आमदार संजय जगताप यांना भाजपने प्रवेश देऊन स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून एक तगडा उमेदवार पक्षासाठी मिळवला असल्याचे बोलले जात आहे आणि त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या साठी संजय जगताप यांना भारतीय जनता पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळेल आणि भाजपच्या नगरसेवकांच्या जोरावर ते निवडूनही येतील असे बोलले जात आहे. त्यामुळे संजय जगताप यांना आपल्या पक्षात आणणे हे भाजपसाठी अत्यंत गरजेचे होते. म्हणून भाजपने सर्व डाव रचला आणि संजय जगताप यांना स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून आगामी काळात उमेदवारी देण्याचे कबूल करून त्यांना थेट पक्षात घेतले आणि पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुरंदर येथे पालखी तळावर मोठा कार्यक्रम घेऊन चव्हाण यांनी जगताप यांना पक्षात प्रवेश दिला. त्यामुळे आगामी काळात पुरंदर तालुक्यामध्ये संजय जगताप यांच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा संजय जगताप यांच्या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील आमदारकीच्या रूपाने पुन्हा एक सत्ता केंद्र उपलब्ध होणार आहे आणि भाजपच्या सर्व नगरसेवकांना आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांसाठी संजय जगताप हे पुन्हा एकदा विधान परिषदेचे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील आमदार म्हणून निवडून येतील. यासाठी भाजपने ही खूप मोठी खेळी करून हा अजितदादा पवार आणि शरद पवार या दोघांनाही मोठा शह दिल्याचे मानले जात आहे. पवारांना या मतदारसंघामध्ये देण्यासाठी योग्य वेळी उमेदवार मिळतो ना मिळतो अशी परिस्थिती असताना या मतदारसंघातून जगताप यांना आपल्याकडे प्रवेश देऊन भाजपने विधान परिषदेसाठी एक नवा अध्याय लिहिला आहे आणि संजय जगताप यांच्या रूपाने भाजपला स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघासाठी एक स्थानिक तगडा उमेदवार मिळाला आहे. त्यामुळे आगामी काळात संजय जगताप हे भाजपच्या माध्यमातून विधान परिषदेवर जाऊन आमदार होतील आणि जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचं काम वाढवतील. यासाठी भाजपने त्यांना पक्षात प्रवेश दिल्याचे बोलले जात आहे. याबाबतच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.